सौ पद्माताई नागोराव मोहोड यांचे निवडणूक चिन्ह gas cylinder, gas cylinder, gas cylinder. Gas cylinder या चिन्हासमोरील बटन क्रमांक तीन दाबून सौ पद्माताई नागोराव मोहोड यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा आणि लक्षात असू द्या, माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, दर्यापूर नगर परिषद निवडणुकीकरता वंचित बहुजन आघाडीच्या वंचित बहुजन आघाडीच्या नगरसेविका पदाकरता उभ्या असलेल्या उमेदवार
हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उभ्या असलेल्या सौ पद्माताई नागोराव मोहोड, सौ पद्माताई नागोराव मोहोड यांचे बोधचिन्ह gas cylinder, gas cylinder, gas cylinder. Gas cylinder या चिन्हाचे बटन क्रमांक तीन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा.
घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेत पडले हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता.
धम्म कार्यामध्ये.